नमस्कार मित्रांनो, आज आपण कामावर चाललोय, परंतु आपल्या पिनू शेटला भूक लागली आहे. पिनू शेट काय खायचं तर कुणाचं? तर तात्यांच्या वडापावच्या स्टॉलवर आपण आलोय आणि तात्यांना, तात्या आम्हाला वडापाव आहेत का तयार का फ्रेशच देता नवीन? तर ह्या का तात्यांना असं अं, पिनोला काय होतं, अं, काही वेळापूर्वी केलेलं आवडत नाही, म्हणून तात्यांनी ते ओळखलं आणि तात्यांनी ताजा वडापाव काढायला सुरुवात केली. तात्या तात्या किती वर्ष झालं आपण या क्षेत्रात आहे?
पंचवीस पंचवीस वर्ष.
हां, पंचवीस वर्ष.
हां, खरं खरं नाही, खरं खरं.
काय बोलताय, खरं सांगताय तात्या का गंडावताय? खरं पंचवीस वर्ष झालं तात्या ह्या क्षेत्रात आहे.
मग इथंच पलीकडे चौकात चौकात.
आणि सुरुवात कुठे केली ती आपण? पलीकडं.
हां, हे झालं.
अ, तुमचं शिक्षण किती झालं तात्या?
आठवी झाली, आठवी झाली, आठवी.
हां, अरे बापरे, शिक्षणाच्या क्षेत्रात आपण उत्तुंग भरारी घेतली तात्या. आणि आठवी झाल्याच्या नंतर पुढं काय लगेच शाळा सोडली का?
हां, लगेच एक नंबर लागला.
लगेच शाळा सोडली होय. म्हणजे व्यवसाय तुमचा पिढी जात आहे का वडील काय करायचं?
हां, नाही म्हणजे कारखान्यात कामाला होतं, कारखान्यात कामाला त्यांनी हॉटेल टाकलं माळेगावचा.
कुठला कारखाना? माळेगाव साखर साखर कारखान्यात.
आणि त्यांनी एकोणीस हॉटेल टाकलं गीता हॉटेल म्हणून.
हा, गीताई हॉटेल. तिथं पेपर स्टॉल पण होता बघा शेजारी तुमच्या.
एकोणनव्वद आले. हां,
ती कोणाकडे एजन्सी होती?
आता ते रामभाऊ कुकडे.
हां बरोबर आहे. आणि मग तुम्ही शाळेत आठवीतनी सोडलं, मग रानात याला कामाला जायचं का?
नाही नाही, दुकान कारखान्यात एकोणनव्वद साली.
मग हॉटेल कधी चालू केलं? एकोणनव्वदला.
हां,
कारण काय म्हणजे हॉटेल चालू करायचा विषय कसा आला पुढं?
आमचे थोरले बंधू आहेत ना, त्यांनी दहावीत शाळा त्यांच्या वडिलांनी.
त्यांनी बी उत्तुंग भरारी दहावीतनी.
हां हां
हा, आणि मग व्यवसाय दुकान चालू करा, हॉटेल चालू करायचा झाला.
हां, हो हो.
मग सुरुवातीला काय चालू केलं तर?
हॉटेलमध्ये चहा केला चालू. हॉटेल, हां, चहा केला, भजी हां, चालते.
सुरुवातीला चहा, चहा भजी. तिथं बरेच दिवस तुम्ही केलं. नंतर तुम्ही इकडे शाखा चालू केली.
हो,
इकडं आलेलं किती वर्ष झालं इकडं?
पंचवीस इकडं आलेला.
हिथं हिथं बस स्टँड शेजारी.
हां हां, दोन एकोणनव्वदला म्हणजे भावाचा ना.
आणि मग तिथं एकोणनव्वद नव्वद म्हणजे ते अकरा म्हणजे पस्तीस छत्तीस वर्ष झालं तुम्ही हॉटेल व्यवसायात आहे.
हां,
तात्या वय किती तुमचं?
आपला शहात्तर जन्मतारीख आहे साधारणपणे अठ्ठेचाळीस गेलं.
शहात्तर म्हणजे साधारणतः एकोणपन्नासच्या आसपास. आता एक वर्ष टाळू नका आता तुम्ही, काय अं, आपण काही नाही. तर एका तात्यांनी बोलत बोलत मस्तपैकी अं, ह्याचं तयार केलंय आणि सोडलंय. तात्या आपण तेल कुठलं वापरतो?
पाम तेल तेल चांगलं असतं.
बर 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 बर. आणि वडापाव चटकदार व्हावा म्हणून त्यात काय काय वापरलं जातं?
आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हां, जिरी मोहरी असते, मसाला.
बर. आता ह्या व्यवसायात तुम्ही तुमचं कुटुंब व्यवस्थित चालवू शकता का?
हो, चालेल, त्या चालेल ना आपल्याला.
सगळं त्याच्यावर चाललंय.
चालेल चाललंय.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगा, एक मुलगी. मुलीचं लग्न झालंय.
अरे वा वा, मुलीचं लग्न करून तुम्ही सुखी आहे.
हा, मुलगा बी सी ए झालाय.
आणि मुलगा काय करतो? बर.
हा, करतोय, मदत करतोय.
आणि ह्याच्यात मदत करतो का मुलगा? आणि सौभाग्यवतींचं काय, घरच्यांचं काय?
हा, मुली बी आणि मदत ते हा,
सगळे तिघं जण इथं नाही आता. टायमिंग किती किती असतं तुमचं?
नाही करतोय मी. सकाळी साडेसातला येतो, साडेसातला जातो घरी.
हां, ह्या ह्यांचं पैसे घेणार ते आमच्या नाराज होतील, म्हणतील काय ह्यांचं व्हिडिओ शूटिंग चाललंय का हो? तर अं, चौकशी होती हो पाहुणं. चौ छान मस्त.
चांगले. हो, मग इथंच गिरायक आहे सगळं, इथंच आहे.
बर, त्यामुळे गिरायक आहे. तर त्या वडापाव कितला कितीला आहे आपला?
पंधरा रुपये.
पंधरा रुपयाला.
हां
समोरच्याला परवडला पाहिजे.
हां, नाही, एकच.
एक वडा आणि दोन पाव ना?
एका वड्यावर एक व- पाव.
हां हां.
आता कधी वाटतं का की आपण नोकरीला लागायला पाहिजे होतं किंवा काय असं?
नाही ना, बरं आहे. सध्या चांगला आहे हां, बरं, चांगलं आहे.
म्हणजे व्यवसाय जर केला मनापासून तर अं, चांगलं तर त्याच्यात आणि मनाचं मालक.
व्यवसाय झाले सगळं. हां.
समजा एखाद्या दिवशी वाटलं तुम्हाला की आपल्याला बाबा जम्मू काश्मीरला फिरायला जायचंय, गेलाय का जम्मूला?
बस ना, काय बंद करायचं जाऊन आलो जेवण.
<laughs> श्रीनगर काश्मीर पाहिलं का? तर मित्रांनो, हे आपले तात्यासाहेब वाघमोडे येतं पणदरे बस स्टँडच्या शेजारी यांचं वडापावचं स्टॉल आहे.
सगळं सगळं
अं, पलीकडं राजू काळे यांचं गीताई पान स्टॉल आहे. आता ही का वागतात असं, <laughs> तर हे त्यांचे चिरंजीव आहेत या ठिकाणी. पि पिनो, तात्यांचा वडापाव कसा असतो रे?
हा, खूप छान आहे.
आता आपली खरं तात्या, आम्ही खरं दुसरीकडे चाललो होतो वडापाव खायला. पिनो काय म्हणला?
मग काय नाही. चालते.
तात्यांच्या इथं. तर अं, कधी नेहमी येतो का?
हा, नेहमी येतो मी.
कसं असतं चव?
तुम्ही मंगळवारचाच येतो मी.
मंगळवारचं मध्ये आधी.
मध्ये आधी आपल्या टाईम नसतो का.
बरं, हे विकास कांबळे यांचं काय म्हणणं आहे? कसा असतो वडापाव तात्यांचा? एक नंबर. पाहुणं, तुम्ही नेहमी आता काच आलाय? कशी चव असते तात्यांच्या वडापावची? तर एका मित्रांनो, आपले आमचे मित्रच आहेत तसे, अं, वेळेनुसार आमच्यावर असतात, कधी कधी झाडं लावायला, कधी चांगल्या कामाला, जय हिंद फाउंडेशनच्या कार्यक्रमाला. तात्यासाहेब वाघमोडे यांचं प वडापावचं स्टॉल आहे ब पणदरे बस स्टँड शेजारी. जर तुम्हाला दुपारी भूक लागली आणि असं वाटलं नाश्ता करावं, तात्या आलं तर चालेल ना तुमच्या इथं?
हो, चालतं चालतं.
ओके, धन्यवाद.